दुःख म्हणजे शाप नाही, ती स्वामी समर्थांची साद आहे. जेव्हा आयुष्यात दुःख येतं तेव्हा आपण विचार करतो, स्वामी माझ्या मागे का नाहीत? पण खरे तर तेच क्षण असतात जेव्हा ते आपल्या सर्वात जवळ उभे असतात. swamisamarth आपल्याला कधीही एकटं सोडत नाहीत. कधी संकट येतात कारण आपल्याला नवीन धडा शिकायचा असतो. कधी दुःख येतं कारण आपलं मन अधिक मजबूत व्हावं असं त्यांना वाटतं. पण त्या प्रत्येक अश्रूमध्ये स्वामींचा आशीर्वाद दडलेला असतं. ते आपल्याला आपलंसं करायला, अधिक जवळ आणायला ही संधी असते. मनात ठेवावं, स्वामी माझ्यापासून दूर नाही गेले, ते तर प्रत्येक दुःखात माझ्या खांद्याला खांदा लावून उभे आहेत. त्यावेळी आपण फक्त त्यांचं नाव घ्यायचं. swamisamarth, मला तुमच्या कुशीत यावेसे वाटते. तुम्ही असा क्षण अनुभवला आहे का, ज्यावेळी सर्व काही तुटून गेलं पण स्वामींनी तुमचा हात धरला? कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमचा अनुभव दुसऱ्याला आधार देईल. shri swamisamarth.